ग्रामपंचायत कार्यालय मेडसिंगा आम्ही मेडशिंग्याचे सदस्य आम्ही हाव.
आम्ही स्व- स्वतः सदस्य आहोत.
हं, हं. कुठले दलित वस्तीतले वार्डातले ना?
दलित वस्तीचे सदस्य आहो आम्ही. तरी ग्रामसेवक आणि सरपंच हे पाण्यासाठी दखल घेत नाही.
काय दखल काय घेण्यात ती इकडं
हा. हे पाणी बघा पाण्यात असेच लोक पाणी भरते हे सगळं.
भरते
आणि कुणी सुद्धा दखल घेत नाही इथली ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक मेडशिंगचे.
हं.
तरी ह्यांनी तात्काळ काम करून घेणे.
नाही त्यांना तुम्ही काय अर्ज बिर्ज ह्याच्याबद्दल सूचना केलेली आहे का?
हं. अर्ज त्यांना दिलेला आहे ते तरी अर्जाची दखल काय घेणार ती?
दखल काय देण्यात ती
हां हां.
तरी ह्यांनी दहा वेळेस सांगून दहा वेळेस अर्ज देऊन सुद्धा ही दखल घेत नाही.
हा
ते आज करू उद्या करू तरी सुद्धा ही काय करीत नाही ती. ना काय नाही वर्ष ती दीड वर्ष झालं.
वर्ष
हां.
ही काहीच करू शकत नाही ती. तरी ता हां हां.
झेंड्याच्या कटापाशी किती आहे म्हणा गाणी असं बोलायचं
सांगा तुम्ही.
सदस्य असून सुद्धा दखल सुद्धा देत नाही ते मग काय निर्णय करायचा सांगा
हं.
अं, तुम्ही सरपंच गर ग्रामसेवकची काय त्यांना ही मागणी केली का ह्याच्याबद्दल?
मग मागे आ दोन तीन अर्ज दिले की
अर्ज वगैरे
अर्ज दिलेत का?
हा.
तोंडी वगैरे सांगून
तोंडी वगैरे सांगून मी स्व- ते ऐका नाही गेली ती
म्हणजे
सुद्धा तरी हे दुर्लक्ष आहे इथलं भीमनगरमधली तरी तातडीनं ह्याचं लक्ष घेऊन तातडीनं ह्याचे काम करण्यात यावे अशी आमची विनंती आहे. ग्रामसेवकला दहा वेळेस सांगून सुद्धा ग्रामसेवक ऐकत नाही आणि कामं करीत नाही तरी सुद्धा त्यांनी काम करण्यात ते साहेबाला आमची विनंती आहे त्यांनी येऊन चौकशी करणे आणि ही बघणे का आहे ते गावाचा भीमनगरचा विकास.
सीओला विनंती सीओ सीओला विनंती करू दे
भीमनगरसाठी ही लयच घाण आहे सध्या तातडीनं काहीच करीना ती म्हणून ही आपली सांगण्याची विनंती आहे.
झालं का
बोल की अजून.
नाही बोललं गेलं आता बोललं की
बोल बोल. बोल अजून एकदा. हं, हं.
हं.
हं, बोला आपा बोला हं,
थांबा थांबा.
माणसं
तरी ग्रामसेवक साहेबाला आणि सरपंच साहेबाला सांगून तरीही कामं केलेली नाही ती तरी अजून कामं करण्यात यावी. ग्रामसेवक साहेबांनी दखल घेतलेली नाही तरी त्यांनी येऊन बघणे पाहणे करणे आणि भीमनगरचा काय ती ही पाण्यापासला निर्णय मिटवून टाकावा.
निर्णय कर
पाणी ही तर हा टँकर पाण्याचं भरता येत नाही पाणी लोकावाला भरता येत नाही तरी दखल सुद्धा घेत नाही ती पाण्यामध्ये सगळे लोक
अच्छा.
ह्याच्या
हं. बोल बोल.
बोल तू बोल
ह्याच्यापूर्वी तुम्ही अर्ज केलता का किंवा वगैरे ग्रामपंचायत ग्राम हां काय संवाद वगैरे संभाषण झालं का तुम ग्रामसेवक सरपंचाबद्दल हां.
केलता ये नुसतीच करू म्हणते ते काय दखल देत नाही ते अजून हां
हां मग काही निर्णय ह्याच्यावर काय घेतला नाही का मीटिंग तुमची जी मासिक मीटिंग असते हां हां
काहीच नाही निर्णय. मरणाचा अर्ज दिलं अर्ज देऊन बी काय फायदा नाही त्याचा बोलून बी काय फायदा नाही त्यावर दखल देण्या गेली ती
मग आता ह्याचा पुढचा निर्णय समजा ग- ग्रामसेवक असेल सरपंच असेल जर निर्णय नाही घेऊ शकला तर ह्याचं पुढचं काय तुमचं
त्याच्यावर कंप्लीट करू शकतो.
त्यावर कंप्लेंट करू शकतो आपण
अच्छा ठीक आहे.
हां कलेक्टर ऑफिसला जाऊन अर्ज देऊन हां झालं तर
कलेक्टर ऑफिसला जाऊन अर्ज देऊ.
थांबा.
आम्ही दोन दिवसात जर नाही झालं दोन ते चार दिवसामध्ये तर आम्ही जाऊन कलेक्टर ऑफिसला उपोषण करू.
हां. थांबा.
ही आमची नम्र विनंती आहे.